नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर पुन्हा एकदा हुंडा या कुप्रथेवरती मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप हे एका बाजूला आहेत, परंतु समाज मन ह्याने ढवळून निघालेलं आहे. समाजामध्ये ह्या कुप्रथेची आणि ह्यासोबतच अशा पद्धतीच्या ज्या काही कुप्रथा आहेत ज्या लग्नाशी संबंधित आहेत त्या कुप्रथांवरती मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. मराठा वर्गाने हा एक पुढाकार घेतलेला आहे की त्यांनी एक आचारसंहिताच बनवलेली आहे, एक नियमावलीच बनवलेली आहे लग्नाच्या संदर्भातली, लग्नाच्या संबंधितली. ती नियमावली नेमकी काय आहे, कशा पद्धतीची आहे, त्याचे परिणाम काय होणार आहेत आणि ही नियमावली बनवण्यामध्ये उशीर झालाय का, वेळ झालाय का, कितीतरी नाहक पद्धतीने महिलांचे बळी गेलेले आहेत केवळ हुंडा ह्या कुप्रथेमुळे. वैष्णवी हगवणे हे काय एकमेव प्रकरण नाहीये, ह्याच्या अगोदरही अनेक अशी प्रकरणं झालेली आहेत, घडलेली आहेत, ती अगदी टोकाचं पाऊल उचलण्यापर्यंत गेलेली आहेत. त्या सर्वच मुद्द्यांवरती चर्चा कर-, चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत बुलंद छावा या संघटनेचे प्रवक्ते मुंबईहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत प्रदीप काशीद सर. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये प्रथमतः तर स्वागत करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो की इतक्या गंभीर विषयासाठी त्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. काशीद साहेब, हुंडाबळी हा काय महाराष्ट्रासाठी नवीन गोष्ट नाहीये, हे एकमेव प्रकरण नाहीये, या अगोदर पण अशा घटना घडलेल्या आहेत. आता ज्यावेळी आपण ही चर्चा करत आहोत त्या वेळेला देखील महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे ह्या कुप्रथेचा बळी गेला असेल, जात असेल. कशा पद्धतीने बघता ह्या तुम्ही सर्व संपूर्ण घटनेकडे पण आणि हुंडाबळी ही जी एक कुप्रथा आहे त्याबद्दल?
जय शिवराय. मी प्रदीप काशीद, प्रदेश प्रवक्ता, बुलंद छावा, महाराष्ट्र. आपण मुंबई आउटलुक करता मला इन्व्हाइट केलं झूम इंटरव्ह्यू साठी, त्याबद्दल मुंबई आउटलुकचे नानासाहेब कुटे पाटील यांचे मनपूर्वक आभार. आता तू ज्या जी सगळी माहिती सांगितली ती एकदम बरोबर आहे, कारण आज नाही हे वर्षानुवर्षापासून सुरू आहे. पण सगळ्या पूर्ण समाजाला त्याच्यामध्ये आपण एकाच पट्टीमध्ये मोजता येणार नाही. बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडतायत आणि काही दुर्दैवाने त्यात मराठा समाजाचेच नावं जास्त येतात, तर त्याबद्दल पण वाईट वाटतं कधी कधी. आता मी पस्तीस वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. मी जुन्नर तालुक्यातून येतो. माझ्या गावाचं नाव चिंचोली आहे, छोटं गाव आहे. पण आम्ही एक ऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या काळापासून एक उपक्रम सुरू केला होता, सामुदायिक विवाह सोहळा.
तर तिथे असं होतं की समजा आर्थिक त्यावेळेचं वातावरणच वेगळं होतं. सगळे शेतकरी कुटुंबातली मुलं असायची आणि म्हणजे पाच हजार रुपयामध्ये विवाह करून देणं, त्याच्यामध्ये मग किती समाजाला किती लोक आली तर त्यांना जेवणावळी वगैरे त्याच्यामध्ये काही कमतरता व्हायची नाही. मग ती दहा हजार झाली, आठ हजार झाली, दहा हजार झाली, बारा पंधरा हजार पर्यंत आली. हा उपक्रम एक वीस एक वर्ष सुरू होता. आता त्यानंतरचा का दोन हजारच्या नंतरचं जे वातावरण थोडंसं बदलत गेलंय, हे सामुदायिक विवाह सोहळ्याच्या प्रथा कमी होऊन आता एकट्याने सिंगल लग्न करण्याची पद्धत सुरू झाली. मे बी आता थोडंसं आर्थिक सुबत्ता आल्यामुळे पण असेल आणि त्याला अनेक कारणं असतील. काही मुंबई पुण्याला मुलं आता शिकून चांगलं शिकून नोकरी धंद्याला लागले, त्यांना अशा ठिकाणी न लग्न करणं थोडंसं ते स्टेटस वगैरेचा विषय होत असेल, त्यामुळे ते जरा कमी होऊन आता सिंगल सिंगल मोठ्या मोठ्या हॉलमध्ये लग्न व्हायला लागली. मग त्याच्यामध्ये त्याप्रमाणे जसं जशी मुलाचं काही बॅकग्राऊंड आहे, मुलींच्याकडचं आहे की नाही आहे, त्याचं काही माहिती असते नसते माहीत नाही. पण आता समजा बापाला वाटतं की बाबा मुलगी चांगल्या ठिकाणी जाते तर मला चांगलं करून द्यायला पाहिजे आणि मी माझ्या परीने जितकं करता येईल तेवढं मी करून देईन. पण मला असं वाटतं आम्ही त्यावेळेला जो अनुभव घेतला ना तेव्हा पण लोक खुश होती, आनंदी होती, त्यांचे पण संसार झाले चांगले, भरले. आता त्यांची मुलं तर नोकरीला असतील, ते लग्नाला येत असतील. म्हणजे मी एक तीस वर्षापूर्वीचे पासूनच मी सांगतोय, जे माझा अनुभव आहे मी ते सांगतो.
बरोबर.
आता ते कमी होऊन आता काय झालं, आमच्याकडे एक वडच गाव आहे, आज पण तिथे बारा पंधरा अशी होतात, जे तिथल्या दिवशी समजा ज्यांनी ज्यांनी जमवलेले असतील त्याच्यामध्ये ते कमी एकदम मिनिमम खर्चात. कसं आमच्याकडे कसं होतं, आम्ही कपडे सगळे वगैरे सगळ्या गोष्टी करत होतो. पण आता बघितलं ना की काही लोक आहे ना फक्त दिखाव्यासाठी आणि स्टेटससाठी पण काही गोष्टी करतात किंवा करून घेतात आणि त्याच्यानंतर ते हे जे आता जे जे प्रकरण जशी आता समोर येत आहेत ती व्हायला लागलेली आहेत, ते जरा दुःखदायक आहे.
बरोबर.
कारण हा घेतलेला पैसा आहे ना, किती दिवस तो माणूस टिकवू शकतो, खाऊ शकतो, वापरू शकतो, तो कधी ना कधी तर संपणार.
हम्म हम्म हम्म.
कारण इतर समाजामध्ये एवढं बघता येत बघ कळत नाही.
बरोबर.
आता आमच्या मराठा समाजाचं जरी समजा तुम्ही उदाहरण घेतलं तर कोकणात हे प्रकार होत नाहीत, हे मी तुम्हाला माझ्या अनुभवाने सांगतो. कोकणामध्ये तिथे अर्ध अर्धच करतं, काय मागणी वगैरे केली जात नाही, म्हणजे काही स्वइच्छेने काय गोष्टी असतात त्या केल्या जातात आणि
बर.
जास्त मोठ्या प्रमाणामध्ये ते दिखावा वगैरे तिथे नसतो, असा जो माझा अनुभव आतापर्यंत. मी लग्न कार्यांना पण गेलेलो आहे, पण हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये हे प्रकार जास्त आहे.
बर.
शो ऑफ, त्याला आता आजच्या शब्द चांगला जर बोललो आपण तर तो शो ऑफ प्रकार.
बर. हम्म.
आणि ह्यांनी मी उलट हे नगर आणि म्हणजे अहिल्यानगर, आत्ताच अहमदनगर पूर्वीचा, आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद यांनी समजा आता काय पुढाकार घेतला असेल तर मी त्या लोकांचं स्वागत करतो.
हम्म.
आणि त्यांनी जी काय आचारसंहिता बनवली असेल, मला असं वाटतं की समाजाच्या तरुण तरुणांनी त्याच्यावरती जास्त विचार करावा. आणि जे जर समजा टाळता आल्या गोष्टी ज्या अननेसेसरी आहेत त्याच्या त्या आचारसंहितेमध्ये ज्या लिहिलेल्या आहेत, जसं प्री वेडिंग किंवा वेगवेगळ्या दिवशी कार्यक्रम करणे. आमच्याकडे तर पहिल्यापासूनच साखरपुडा, हळद आणि लग्न हे एकाच दिवशी होतं पहिल्यापासून.
बर.
म्हणजे मी तीस चाळीस वर्षाचा जो माझा अनुभव आहे ते मी सांगतो. बाकी इतर ठिकाणी एका दिवशी हळद होते, एका दिवशी आता संगीत होतंय, मग लग्न होतंय, परत रात्रीचे वरातीचा डीजे वगैरे काय वेगळे प्रकार आहेत ते चालू झाले आहेत. म्हणजे असं वाटायला लागलं ना की आता पैसा जास्त आलाय, त्यामुळे हा शो ऑफ आणि देखावा वगैरे व्हायला लागले असं.
नाही पैसा नाही नाही पैसा पैसा किती खर्च करावा, तो कसा खर्च करावा, हा एक वेगळा भाग आहे. हा ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार तो माणूस करत असतो.
हम्म
काही ठिकाणी ऐपत नसली तरी कर्ज काढून देखील असे प्रकार केले जातात, हे बरोबरच आहे.
येस येस बरोबर.
परंतु त्याशिवाय म्हणजे हे गंभीर मुद्दे तर आहेतच आणि यावरती आळा घालणं गरजेचं आहे. वायफळ पैसा खर्च होतोय, बरोबर आहे तुमचं म्हणणं. परंतु हुंडा, हुंड्यासारखी गोष्ट म्हणजे समोरच्या व्यक्तीकडून म्हणजे मुलाकडचे मुलीकडून पैसा घेणं आणि तो पैसा समजा दिला नाही, कमी दिला, पैसा म्हणजे पैशाच्या आसपास सर्वच गोष्टी आल्या. हगवणे प्रकरणाच्या, हगवणे कुटुंबियांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर त्यांनी कसपटे यांच्याकडून एक्कावन्न तोळे सोनं घेतलं होतं, म्हणजे पैशाचा तो प्रकार झाला. तर पैसा हा या ना त्या स्वरूपामध्ये तो उकळला जातोय, घेतला जातोय, हा गंभीर मुद्दा आहे. आणि त्यामुळे जर पैसा कमी दिला किंवा नाही दिला तर मग त्या मुलीला त्रास सहन करावा लागतो. हा सगळ्यात जास्त मला वाटतं त्यातल्या त्यात गंभीर मुद्दा आहे. त्याकडे तुम्ही कसं बघताय?
त्या बाबतीत मला असं वाटतं की देणाऱ्याची पण चूक आहे. घेणारा जितका दोषी आहे ना तितका देणारा पण दोषी आहे.
बर बर.
याचं कारण हे आहे की तुम्ही जर आधीच जर तुम्ही दाखवताय एकावन्न तोळे सोनं आहे, फॉर्च्युनर गाडी आहे, अजून कोणती गाडी आहे, आणि लग्नाचा जो हॉलचा डेकोरेशनचा खर्च वीस पंचवीस लाखाचा आहे, तर त्यांना हे कळतंय समोरच्यांना की बाबा म्हणजे मी म्हणजे काहीतरी खूप एक्स्ट्राऑर्डिनरी आहे, त्याच्यासाठी हे सगळं करतायत आणि मी जर उद्या अजून मागे मागितलं आणि जर हिला त्रास दिला आणि अजून मला उकळता आलं तर मी यांच्याकडनं काढू शकतो. म्हणजे देणारा तो सगळं जे दाखवतोय ना आधी तो तोच त्याच्यामध्ये लालच तयार करतोय मला असं वाटतं. कारण कुठेतरी ते पण थांबलं पाहिजे की देणाऱ्याने पण समजा नाही या ठिकाणी झालं तर चांगल्या ठिकाणी दुसरे पण होईल, आपली मुलगी आहे, काळजाचा तुकडा आहे, तर आपण थोडंसं त्याच्याबद्दल माहिती घेऊन इन्क्वायरी करून बाबा तोलाच तो असेल, किंवा मला असं वाटतं की ते जास्त आपल्यापेक्षा बापाला वाटतं की चांगल्या ठिकाणी जाऊन खूप राणीसारखं राज करणार आहे आणि हा तो तो पण एक उद्देश असू शकतो, पण मला वाटतं चुकीचं आहे.
बर. हम्म, सुखी समाधानी राहावं. हम्म.
कारण आता काय माहितीये, हे ही घराणी आहे ना, ही जे राजकीय याच्याशी संबंधी आहेत त्यांचा विषय सोडा, पण आता आहे ना शहरामध्ये मुलं मुली दोन्ही नोकरी करणारे असतात, चांगल्या प्रकारे कमवतात, स्वतःच्या हिमतीवरती ऐपतीवरती घरं घेतात, गाड्या घेतात, सगळं करू शकतात.
बर.
त्यामुळे ते तिकडची काही विचारसरणी अशी की ते नाही जास्त विचार करू शकत या बाबतीतला. पण काही समजा हे राजकीय असतील किंवा इतर काही सामाजिक क्षेत्रात खूप मोठं नाव झालेले असतील तर ते एवढ्या अपेक्षा ठेवून समोरचा म्हणजे आज काय परिस्थिती आहे, जे असे जे प्रकार झाले त्यानंतर आता काय परिस्थिती आहे बघा त्या मुलीच्या वडिलांची.
बरोबर.
हा
नाही, पण ही जी आचारसंहिता, हा जो मुद्दा आहे आपला या चर्चेचा, आचारसंहिता आणायला वेळ झालाय का? म्हणजे याच्या अगोदर अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, अगदी आपल्या घरात जरी घडल्या नसतील तरी आपल्या शेजारी आहे, नातेवाईकांमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. मग हा उशीर झालाय का ही सगळी आचारसंहिता किंवा या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करण्यासाठी?
हो, उशीर तर झालाय, खूप उशीर झालाय. कारण ह्याच्या हे सगळं न करण्यामध्ये नुकसान पण समाजाचंच आहे. आणि आपण काय करतोय की हे जे सगळे देखावा करून पुढच्या दुसऱ्या लोकांमध्ये पण आहे ना काही वेळेला ईर्ष्या तयार होते, अरे त्याचं बघा कसं झालं, केवढं मोठं झालं, मग आपल्याला काय आपण पण करायला पाहिजे ना असं, तर ते ईर्ष्या तयार होते, त्याच्यामध्ये पण नुकसान होतंय, समाजाचं नुकसान होतंय.
हम्म.
मग समाजामध्ये तर मुलीचा बाप असू दे, मुलाचा बाप असू दे, त्याला पण मुलगी असेल तर त्याला पण हे करून द्यावं लागतं, कारण हे कुठे थांबत नाही. आता तुला सांगतो, आमच्यामध्ये घेण्या देण्याच्या बाबतीत समजा कोणी जास्त स्वतःहून डिमांड करत नाही, बाबा तुम्ही तुमच्या इच्छेने वगैरे. आता काही लोक थोडं समजून शहरामध्ये राहणारे आपापल्या पद्धतीने खर्चामध्ये पण थोडंसं शेअरिंग वगैरे करायला सुरुवात झालेली आहे. गावच्या ठिकाणी कमी आहे पण कोकणात आहे, गाव असो की शहर असो ते तसं खर्च पण म्हणजे दोन्ही बाजूने अर्धा अर्धा करून ते सोहळा करतात, त्याच्यात काय नाही.
हम्म.
पण काही ठिकाणी काय मुलीच्या बापाने सगळं खर्च केला पाहिजे ह्या अपेक्षा असते, करून दिलं पाहिजे असं असतं. मग त्याला पण मुलगा असेल तर मग अपेक्षा राहणार ना तो की बाबा मी मुलीचं एवढं भक्कम करून दिलं तर माझं पण त्या पद्धतीने माझ्या मुलाचं झालं पाहिजे.
बरोबर.
मग त्या अपेक्षा अशा वाढत जातात आणि मग हे पुढचे प्रकार होतात आणि ते खूप नुकसानदायक आहे आणि समाजासाठी खूप वेदनादायी आहे.
बर, एक शेवटचा प्रश्न की आता ही आचारसंहिता आहे, ह्याचं पालन किती होईल असं वाटतंय? कारण प्रश्न यामुळे उपस्थित झालेला आहे, कारण हुंडा प्रथा किंवा हुंडा घेणं देणं ह्यावरती अगोदरच कायदे आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, देशामध्ये आहेत, त्याचं पालन झालेलं नाहीये आणि म्हणूनच ह्या ही सगळी प्रकरणं घडत आहेत. तर आता ही जी मराठा वर्गाच्या किंवा जातीच्या समाजाच्या समूहाच्या वतीने जी आचारसंहिता आणलेली आहे त्याचं पालन किती होईल?
आता पालन किती होईल ते प्रत्येकाच्या स्वतःवरती.
नाही नाही, पण एक साधारण ज्या ज्या पद्धतीची गांभीर्य गंभीरता आलेली आहे समाजामध्ये आणि त्या त्या गंभीरतेतून ही आचारसंहिता आलेली आहे, ही नियमावली आलेली आहे, तर या गंभीरतेला लक्षात घेऊन याचं पालन किती होऊ शकतं? कारण तिथे पालन न केल्यानंतर काही शिक्षाचं असं काय प्रावधान नाहीये. म्हणजे जशा पद्धतीने राज्य सरकारचे कायदे मोडले तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते, परंतु या ठिकाणी तसं काही नाहीये.
बरोबर.
मग मग किती पालन होईल?
आता किती पालन होईल ना त्यात
किंवा किंवा तिथे शिक्षेचं प्रावधान करायला पाहिजे का नियमावली सोबतच?
तर करायला तर पाहिजे, करायला पाहिजे. पण ते कधी होतं की ज्या वेळेला आता हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये या गोष्टी घडत असतात, कोणीतरी तक्रार केली तर त्याच्यानंतर मग त्याची चौकशी सुरू होते. मग आता राजकीय सामाजिक काही संबंधित लोक असतील तर त्यांच्यावरती दिरंगाई होते आणि मग त्यानंतर मीडियाचा प्रेशर वगैरे आल्यानंतर मग कारवाई होते, बरोबर.
बरोबर. बरोबर.
हे त्यांच्याकडे काय महिला आयोग असेल किंवा पोलीस असेल, तक्रार केली आणि त्यांनी कारवाई केली, अशा गोष्टी झालेल्या नाही तर पहिल्या त्या मुलीच्या मोठ्या जावेने जेव्हा तक्रार दिली तेव्हा जर ऍक्शन झालेली असती तर ह्या मुलीचा जीव वाचला असता.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये सरकार आहे, पोलीस आहे, महिला आहे, सगळ्या दोषी आहेत.
बरोबर.
आता हे जे तू बोलतोयस ना की होईल का, आता होईल का तर कसं आहे प्रत्येकावरती आहे की बाबा मी माझ्यापासून सुरुवात केली पाहिजे. कारण माझा मी स्वतःचा अनुभव सांगतो, आमच्या माझ्या माझ्या बहिणीच्या, माझ्या भावाच्या, माझ्या स्वतःच्या, आम्ही अशी काहीच सिस्टम ठेवली नव्हती आणि जे ज्याला ज्याचे जे शक्य आहे त्या पद्धतीने करायचं असं ठरवून आम्ही ते केलं. तर ते समजा समोरच्याने पण संबंध करताना की बाबा काय परिस्थिती आहे काय नाही त्याची माहिती घेऊन की उगाच कर्जात लोटला नाही गेला पाहिजे आणि उद्या आज तो मुलीसाठी करतो उद्या मुलासाठी परत घबाड मागण्याची अपेक्षा नाही ठेवली पाहिजे.
बरोबर.
हे मी तुला सांगू ना संकेत, हे गिव्ह अँड टेक चालू आहे, समजलं ना तू, की बाबा करून दिलं तर तो अपेक्षा धरतोय की मला पण तसंच पाहिजे, तर ते ते थांबलं पाहिजे करताना.
बरोबर. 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 हम्म. बरोबर.
त्याच वेळेला ती मुला जो मुलगा करतोय त्याने त्या मुलीचे गुण बघून तिचं शिक्षण बघून किंवा तिचे पुढचे काय करण्याची जी जिद्द बघून, ह्या सगळ्या गोष्टी बघून जर केलं आणि ह्या सगळ्या गोष्टीला स्वतःहून ठरवलं की बाबा नाही, आपण आपल्या पद्धतीने जेवढा कमी खर्च करता येईल तेवढा करू आणि शेअरिंग करू दोघांनी मिळून. आणि बघा बघ कसे संकेत, हे आमच्याकडे आहे ना, हे घेण्या देण्याचे अजूनही प्रकार सुरू आहे.
बरोबर.
म्हणजे मानपान जे बोलतो ना आपण, तर मला तर ते पण आवडत.
हम्म हम्म. मानपानाच्या नावाखाली ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि रीतसर चालू आहेत.
हा, आणि आणि ते कसं होतं माहितीये, ते फक्त मुलाशी संबंधित नाही, मग ते आत्या आली, मग ते चुलते आले, मग एवढं सगळं होतं.
बरोबर.
पूर्वी तर गंधाला आमच्याकडे असं होतं की दोन दोन टेम्पो भरून, जीपा भरून जायचे. मग तो प्रकार जरा आता कमी झालाय. म्हणजे पूर्वी हळद, लग्न, साखरपुडा एका दिवशी, पण गंध करायचं तीन दोन तीन महिने आधी, आणि त्याला पण सगळे शंभर दोनशे लोक जायचे, परत मानपान करायचा, जेवणावळी उठवायच्या.
हम्म.
पण ते म्हणजे न पटणाऱ्या गोष्टी आहेत. आम्ही तसे कार्यक्रम पण खूप कमी अटेंड केले, मला ते आवडतच नव्हतं.
आहे.
पण हे तू जे बोलतोय ना त्याचं
नाही नाही, तुम्ही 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 एक मुद् तुम्ही एक मुद्दा सांगत होतात की दोन दोन टेम्पो भरून घेऊन जायचे, कारण तुमचा नेटवर्कचा कदाचित प्रॉब्लेम होता, त्यामुळे तो आवाज तुमचा बंद झाला होता. तो मुद्दा जरा पुन्हा सांगा.
म्हणजे गंधाचे कार्यक्रम पहिले कसं होतं, गंध गंध आधी करायचा, हा म्हणजे साखरपुडा टाईप, आणि तो दोन महिने तीन महिने आधी व्हायचा.
हम्म.
त्यावेळेला पण म्हणजे एवढी शंभर दोनशे लोक जाय जायची किंवा मुलीच्या बापाला सांगायचं हॉल एखादा छोटा बघा आणि लग्नाला मोठा बघू, असे हे सगळे कार्यक्रम व्हायचे.
हम्म. हम्म.
ते मध्ये ते सुरू झालं होतं, ते फॅड बोललं तरी चालेल. आता ते थोडंसं परत कमी झालंय. म्हणजे आता आमच्या मी ज्या वेळेला आम्ही आमचे कार्यक्रम आमचं करत होतो, सामुदायिकचे म्हणा किंवा आमचे वैयक्तिक पण, तर हळद, साखरपुडा, लग्न हे हॉलवर एकाच दिवशी करायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याने काय होतं, खर्चाची बचत पण व्हायची आणि कार्यक्रम एका दिवशीमध्ये सगळा समाज पण जमा व्हायचे, नाते गोळा व्हायचे आणि ते व्यवस्थित व्हायचं सगळं.
बरोबर.
मग त्या दिवशी जे काय होईल ते होईल खर्च, पण वेगवेगळ्या दिवशी करण्यामध्ये पुन्हा वेगळी माणसं येणार, त्यांचे मानपान बघा, ते करा, तर ते मध्ये सुरू झालं होतं, ते आता परत थोडंसं कमी झालंय.
बरोबर.
तर मी त्या अगेन्स्ट, त्या प्रथेच्या पण अगेन्स्ट आहे.
हम्म.
कारण तुम्हाला काय लग्न करायचंच आहे तर मग महिन्याने केलं, दोन महिन्याने केलं, तीन महिने, मग दोन तीन महिन्याने थांबून डायरेक्ट सगळं लग्न हॉलवरच सगळे कार्यक्रम करायला काय हरकत आहे.
बरोबर.
तर त्या दृष्टीने आता समाजाने कसं मानसिकता थोडी बदलली पाहिजे. बघ संकेत, हे तू कायदे नियम जरी किती आणले ना तरी कोणाच्या ह्याच्यामध्ये बदल करणं हे प्रत्येकाच्या स्वतःमधून केलं पाहिजे सुरू. मग आपण हे बोलतो आता ही जी सुरुवात झाली भले उशिरा झाली आहे ठीक आहे, पण ह्याने जर समजा काय बदल झाला, काय कोणाचे दोन पैसे वाचले, कोणाचे जीव वाचले, तर मग ही सुरुवात चांगलीच म्हणायला पाहिजे ना मग.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. जिथून जिथे सूर्य उगवतो तिथेच सकाळ होते असंच म्हटलं जातं.
हा तो हा बरोबर, येस एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
बरोबर बरोबर बरोबर. आणि दुसरी गोष्ट, कमी खर्चामध्ये जितकं काही करता येईल, कारण पैसा ही एक अशी गोष्ट झालेली आहे आता की कमवणं, तो मिळवणं खूप कठीण झालेलं आहे आणि त्यामध्ये जर असा नाहक पद्धतीने जर आपण पैशाचा गैरवापर केला तर भविष्य हे आपलंच अंधकारमय आहे. दुसरा मुद्दा या चर्चेतून समोर आलाय तो असा की केवळ कायदे बनवणं, नियम बनवणं, आचारसंहिता बनवणं इथपर्यंत न राहता समाजामध्ये त्याची जागृती करून त्याचे तोटे काय आहेत, ते न केल्याने फायदे काय आहेत हे जर आपण सांगू शक सांगू शकलो तरच त्याचे फायदे होतील, तरच ते अंमलात येईल आणि त्यातून समाज जो आहे तो उत्तर उत्तर प्रगती करत राहील. तुर्तास आपण इथेच थांब.
मला असं वाटतं संकेत, एक मिनिट, मला असं वाटतं हे जे आता तू जे बोललास ना की बरोबर आहे, ते तो मुद्दा धरून त्याला एक शेवटचा एक जोडतो की जे आचारसंहिता किंवा काही बनवलेली आहे आता ही आहे ना पूर्ण महाराष्ट्रभर याचं अवेअरनेस करण्यासाठी, जनजागरण करण्यासाठी, जसे आता तिथे त्यांनी छोट्या लेवलवरती मिटिंगा घेतल्या तशाच त्या ठिकठिकाणी घेऊन तिथपर्यंत लोकांपर्यंत, समाजापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणे की बाबा याच्यावर तुम्ही विचार करा, तुमची मानसिकता बदला, म्हणजे पूर्ण समाजाची बदलेल.
हा हा. हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि जो देणार पण म्हणजे जो करणार पण आहे ना त्याने पण कुठेतरी थांबलं पाहिजे की नाही नाही उगाचच आपण हे बघून बंगला वगैरे बघून आणि बॅकग्राऊंड बघून असं आहे की बाबा नाही खूप काहीतरी आता मोठ्या घरामध्ये चालले वगैरे, पण हे आज ह्या प्रकरणामुळे एक दिसलंय की जेवढे मोठे तेवढे खोटे.
हम्म. बरोबर बरोबर. मोठ्यांचा सिक्का खोटा ठरलेला आहे.
हो.
परंतु ही चर्चा आपण इथेच थांबवतोय. मुद्दा ही चर्चा फक्त थांबवतोय, विषय अजून थांबलेला नाहीये. आणि जोपर्यंत ह्या सगळ्या कुप्रथा, मग ते हुंड्याच्या असतील, मानपानाच्या नावाखाली जे काही चालू आहे ते असेल, किंवा नाहक पद्धतीने जो पैसा वाया जातोय ते थांबवणं असेल, हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपण ह्या विषयांवरती अशी चर्चा करत राहणार आहोत. मुंबई आउटलुक तर्फे हाच प्रयत्न आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. काशीद साहेबांना पुन्हा एकदा मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आमच्या प्रेक्षकांचेही धन्यवाद.